Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, gomutra म्हणजेच काय, तर गाईचं मूत्र असतं आणि ते आपल्या घरात शिंपडल्याने आपल्याला असंख्य असे अगणित फायदे होत असतात. तर तेच आज फायदे काय आहेत, gomutra शिंपडल्याने आपल्याला काय काय होत असतं, आपल्या घरामध्ये काय होत असतं, ते संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, gomutra म्हणजे हे गाईचं मूत्र असतं आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. हे बघा, आपण गाईला पूजत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये गाईचं हे अनन्यसाधारण महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये आहे आणि त्यामुळेच आपण गाईला पूजत सुद्धा असतो. गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असल्याचं म्हटलं जात असतं. वसुबारसला सुद्धा आपण गाईची पूजा करतो. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये गाईची वासराची मूर्ती असते, तिची देखील आपण पूजा करत असतो. तर गाई, गोमाता म्हणजे एक आपण देवी देवता समान मानत असतो आणि त्यांचंच ते मूत्र असतं. गाईपासून आपल्याला कितीतरी फायदे होत असतात. ते म्हणजे गाईचं जे काही तूप असतं ते अतिशय शुद्ध मानलं जातं. त्याचबरोबर गाईचं दूधसुद्धा तितकं शुद्ध असतं. त्याचबरोबर गाय आपल्याला गाईच्या शेणापासून, गाईचं शेणसुद्धा आपण आपल्या कितीतरी उपयोगी पडत असतं. त्याचप्रमाणे गाईचं gomutra जे आपण म्हणतो ते सुद्धा खूप असं उपयोगी पडतं. काही जण ते पितात सुद्धा. त्यामुळे आपले आरोग्यासंबंधी समस्या, मूत्रपिंडाविषयी आहे किंवा पोटाचे जे काही विकार आहेत ते बरे होतात असं म्हटलं जातं गाईचं gomutra पिल्याने. इतकी शक्ती, इतकी अनन्यसाधारण शक्ती ही गाईच्या गोमूत्रामध्ये असते बघा. त्यामुळेच आपल्या घरामध्ये आपल्याला ते शिंपडल्याने काय होतं, तर हे बघा, आपण ते घरामध्ये कमीत कमी तसं तर आपल्याला दोन वेळेस शिंपडायचं असतं, सकाळी आणि संध्याकाळी. पण तुम्ही कमीत कमी एक वेळेस जरी शिंपडलं तरी तुम्हाला त्याचा फरक हा कितीतरी दिसून येईल. हे बघा, गाईच्या गोमूत्रामध्ये खूप अशी शक्ती आहे. गाईचं gomutra हे खूप पवित्र आहे आणि त्यामुळे ते जर का आपण आपल्या घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे ती नष्ट होत असते आणि आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास होत असतो असं म्हटलं जातं. आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नजर दोष असतात, जे आपल्या बाहेरून येणाऱ्या लोकांकडून किंवा आपल्यासोबतसुद्धा बाहेरून काही वेळेस आपल्या सोबतीलाच आपण बाहेरून कुठून कुठून फिरून येतो, त्यामुळे आपल्यासोबतसुद्धा निगेटिव्हिटी ही आपल्या घरामध्ये एंटर करत असते. त्यामुळे आणि जे कोण कोणी लोकं येतात बाहेरून, ओळखीचे असो, अन ओळखीचेच लोक येतात, पण आपले नातेवाईक असो किंवा फॅमिली फ्रेंड असतो, तर त्यामुळे काय होतं ना की प्रत्येकाचे विचार आपल्याबद्दल चांगले असतील असं गरजेचं नाही आणि त्यामुळे आपल्याला माहीत नसतं की आपल्या समोरच्या मना समोरच्याच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगलाच भाव आहे की काही जळावृत्ती आहे, किंवा काही जणांच्या असतं ना की मना ते वरतून वरतून चांगले दाखवतात पण त्यांच्या मनामध्ये ही जळावृत्ती असते आपल्याबद्दल, त्यामुळे आपल्या आपल्याबद्दल वाईट विचार असतात त्यांच्या मनामध्ये. तर अशा लोकांपासून सुद्धा आपल्या घराचं संपूर्ण रक्षण व्हावं त्यासाठी आपल्याला घरामध्ये हे gomutra शिंपडायचं असतं. तुम्ही हे काही दिवस करून बघा, म्हणजे तुम्हाला अनुभव हा नक्की येईल. आणि त्यामुळे घरामधलं gomutra शिंपडल्याने आपल्या घरातील जी काही नजरदोष आहे, नजरबाधा आहे ती तर नष्ट होतेच, पण आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आपण म्हणत असतो, तर ते सुद्धा आपलं नष्ट होत असतं. त्यामुळे जीवजंतूसुद्धा गायच्या गोमूत्रातून मरत असतात. गायचा gomutra हे आरोग्यदायी जेवढं आहे त्याचं जेवढं सायंटिफिकली हे इम्पॉर्टंट आहे, सायंटिफिकली जे जेवढं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त ते आध्यात्मिक महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे गायचं gomutra शिंपडल्याने आपल्याला आपल्या घरामध्ये ही सकारात्मकता दिसून येत असते. आपल्या घरामधली जेव्हा निगेटिव्हिटी बाहेर जाते ना तेव्हा आपोआप आपल्या घरामध्ये ही सकारात्मकता येत असते, आपल्या घरामध्ये शि सकारात्मकता शिल्लक राहत असते. त्यामुळे आणि सकारात्मक सकारात्मकता म्हणजे काय, तर प्रसन्न वातावरण असतं, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुद्धा सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये हे जे काही आजारपण आहे ते कमी होत असतात. सकारात्मकता आपल्या घरामध्ये आल्यामुळे आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास होत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये gomutra शिंपडणं हे तितकंच गरजेचं आहे. आपण प्रत्येक जेव्हा काही शुभ कार्य करत असतो बघा, तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला gomutra शिंपडलं शिंपडल्याचं सांगितलं जात असतं किंवा आपण आपल्या घरामध्ये gomutra हे शिंपडत असतो. मग ते कुठली पूजा असो, होम हवन असो, त्याचबरोबर काही तुम्ही कुठलं नवीन घर बांधता आहात किंवा कुठलंही शुभ कार्य करत आहात, तर त्याच्या अगोदर आपल्या अंगावर किंवा आपल्या आजूबाजूला हे gomutra शिंपडलं जातं. तर ते याच्यामुळेच शिंपडलं जातं की gomutra शिंपडणे हे अतिशय शुभ मानलं जात असतं आणि त्याचे अगिनत फायदे फायदेसुद्धा आपल्या जीवनामध्ये गोमूत्राचे आहेत. जेव्हा आपल्या घरातली नकारात्मकता ही बाहेर जाते ना तेव्हा आपोआप आपल्या घरातले भांडण तंटे किंवा कलह असो किंवा घरातील मुलांचा चिडचिडेपणा असो, आपला चिडचिडपणा असो, तो आपोआप कमी व्हायला सुरुवात होत असते आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण राहत असतं. त्यामुळे गायीचं gomutra शिंपडणे हे अतिशय गरजेचं आहे आपल्या घरामध्ये. त्यामुळे तुम्ही दोन तीन वेळेस गाईचं gomutra शिंपडलं तर अतिउत्तम आहे, पण नाही दोन तीन वेळेस तर कमीत कमी दिवसातून एकदा तरी आपल्याला गाईचं gomutra हे शिंपडायचं असतं. आपण गुरुवारी जे हळदीचं लेपन करत असतो बघा, त्यामध्ये हळदीमध्ये गाईचं gomutra आपण टाकायला सांगत असतो. तर ते याच्यामुळेच की नकारात्मकता गाईच्या गोमूत्राच्या आसपास किंवा जवळपास राहत नसते, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वास व्हावा, त्यामुळे आपल्याला हळदीचं गाईचं gomutra हळदमध्ये टाकून हे लेपन आपल्या उंबरठ्यावर करायला सांगितलं जात असतं. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर व अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.